सतरा वर्षांनंतर भेटून माजी विद्यार्थ्यांनी दिला जुन्या आठवणींना उजाळा. मस्ती, एकत्रितपणे केलेला अभ्यास, शिक्षकांचा विद्यार्थ्यांवरील वचक, शिक्षकांनी दिलेली शिक्षा, स्नेहसंमेलन आणि त्यातील सांस्कृतिक कार्यक्रमांची धूम अशा विविध विषयांवर माजी विद्यार्थ्यांनी गप्पा करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. या गप्पांच्या ओघात सर्वजण आपण इतके मोठे झालो आहोत हे विसरून गेले होते. निमित्त होते औद्योगिक प्रशिक्षण संस्था सुरगाणा येथील दोन हजार पाच ते दोन हजार सातच्या वर्षात शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्याचे. शनिवार दिनांक एक डिसेंबर रोजी बोरगाव हतगड केसर हॉटेल येथे हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. नोकरी, व्यवसाय आणि खासगी आयुष्यात व्यस्त असलेल्या अनेक माजी विद्यार्थ्यांनी यासाठी हजेरी लावली. शैक्षणिक जीवनाचे अनेक किस्से सांगत आयटीआय प्रती त्यांनी जिव्हाळा आणि कृतज्ञता व्यक्त केली. तर मेळाव्याच्या निमित्ताने परत एकदा एकत्र आलेले सर्व माजी विद्यार्थी आठवणीत हरवून गेले होते. प्रत्येक जण आपली बॅच कशी होती त्या आठवणी डोळ्यामध्ये साठवून घेत होते. तर मित्र भेटल्याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. या मेळाव्यात औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे शिक्षक पांडुरंग पवार यांची प्रमुख उपस्थिती. दरम्यान शनिवारी संपन्न झालेल्या या मेळाव्यात त्यांनी माजी विद्यार्थ्यांच्या अनेक आठवणी सांगत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला व मेळावा आयोजित करण्यामागील ध्येय आणि उद्दिष्ट समजावून सांगितले. या प्रसंगी विद्यार्थी मधुकर पवार, केशव बागुल, संतोष हाडस, उत्तम पवार, काशीनाथ वाघमारे, मुरलीधर जाधव, विनायक महाले, मुकुंदा गावित, मंगेश गायकवाड, नामदेव पवार, कमलेश वाघमारे, गोविंद पाडवी, लक्ष्मण कामडी, प्रकाश राऊत आदी उपस्थित होते. हे सर्व आयटीआयचे विद्यार्थी आज महावितरणमध्ये कार्यरत आहेत. त्यांना पवार सरांनी भरभरून शुभेच्छा दिल्या.